नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र खूप रागामध्ये उठून आलेली असते. त्यानंतर मात्र ती रूममध्ये येऊन पुन्हा तोडफोड करते आणि वॉशरूममध्ये जाऊन मात्र ती शॉवर खाली उभी राहते. त्यानंतर मात्र तिला घडलेला सगळा प्रकार पुन्हा एकदा आठवतो आणि तिच्या मागोमाग पार्थसुद्धा येतो. पार्थ दरवाजा उघडतो तेव्हा त्याला रूमची अवस्था बघून सगळं लक्षात येतं. त्यामुळे तो आवाज देत देत वॉशरूमपर्यंत पोहोचतो. दरवाजा उघडा असतो, त्यामुळे तो पटकन शॉवर बंद करतो आणि टॉवेल हातात घेऊन तिला बाहेर ओढतो. तेव्हा मात्र आता ती लगेचच त्याचा हात झटकते आणि म्हणते, मला हात लावायचा नाही, मी तुमची बायको नाही. एवढ्यात मात्र आता पार्थचा संताप होतो आणि आता इतक्या दिवस शांत बसलेला पार्थ मात्र जोरात ओरडतो की खूप झाला आता, आल्या दिवसापासून बघतो आहे तुमचं मी, माप ओलांडल्यापासून बघतो आहे, हे असलं वागून काय मिळणार आहे तुम्हाला? आणि असंच जर वागत राहिला ना तर घरच्यांना तुमच्याबद्दल कधीच काही वाटणार नाही, जरा भानावर या. आणि तेव्हा मात्र आता लगेचच त्याची अवस्था तिच्या लक्षात येते. मात्र ती हात जोडून त्याला विनंती करते, आपण डिवोर्स घेऊया. परंतु तो म्हणतो, माझ्या हातात तेव्हाही काही नव्हतं आणि आताही काही नाही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे आता पार्थला एकटं बघून मात्र रम्या पुन्हा त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात नंदिनी तिथे फोनवर बोलताना येताना बघून आता पार्थ आणि रम्या दोघेही जण घाबरतात. इकडे मात्र नंदिनी काय कसं आहे असं फोनवर बोलत असते तेव्हा ती सांगू लागते की काही नाही, खाली रेंज नव्हती म्हणून मी वरती आले होते, मी चाललेच आहे झोपायला. आणि आता लगेचच रम्या विचारते, काव्या कुठे आहे? तर ती म्हणते झोपली आहे. तर आता पुढे ती म्हणते, मला काही प्रॉब्लेम नाही, पण नक्कीच काव्याला नाही आवडणार असं मात्र ती सांगते. तेव्हा मात्र ही गोष्ट आता लगेचच पार्थला पटते, कारण आता काव्या त्याची बायको आहे आणि काव्याने जर रम्यासोबत त्याला बघितलं तर तिलाही आवडणार नाही हे मात्र त्याच्या लक्षात येतं आणि नंदिनीचं म्हणणं त्याला पटतं. त्यामुळे तोही तिथून निघून जातो आणि रम्या मात्र एकटीच तिथे उभी राहते. दुसरीकडे आता तिथे झोपलेल्या काव्याजवळ आता नंदिनी बसते आणि त्याच विचारात बोलत असते, बघत असते तिच्याकडे सतत. दुसरीकडे आता तिच्या आईला मोठं स्वप्न पडतं की मुली भांडत आहे, त्यामुळे ती घाबरून जागी होते. इकडे मात्र आता नंदिनीच्या लक्षात येतं की आता काव्याची तब्येत बिघडत आहे, तिला ठसका लागतो आहे, म्हणून ती पाणी घ्यायला खाली उतरते. खाली उतरल्यावर मात्र हॉलमध्ये गेल्यावर तिथे दरवाजातनं कोणीतरी येताना तिथं दिसतं, म्हणून ती जाते. तर तिथे जीवा असतो आणि जीवा दारू पिला आहे हे तिच्या लक्षात येतं. तेवढ्यात मात्र मानिनी आवाज देते येते आणि तिच्या हातातनं तांब्या पडल्यामुळे मानिनी खाली येते. जीवा आला आहे का असं विचारते, तर ती म्हणते हो आला आहे, तुम्ही जा शांत झोपा असं ती म्हणू लागते. परंतु आता ती जीवाला आवाज देऊ लागते आणि इकडे जीवा मात्र काहीच उत्तर देत नाही आणि आता नंदिनी मात्र खूपच घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनीने मात्र दोन दारूचे ग्लास आणलेले असतात आणि ते बघून जीवा खूपच घाबरतो आणि आता नंदिनी म्हणते, एक तुम्ही घ्या, एक मी घेते, टेन्शनच दूर करायचं आहे ना आणि याच्याने होतं ना मग आपण दोघे मिळून घेऊया. आणि त्यामुळे आता ती पिणार इतक्यातच तिला जीवा अडवतो. त्यामुळे आता ती म्हणते, घाबरू नका, काढा आहे प्या, तुमची चूक तुम्हाला कळली हेच माझ्यासाठी खूप आहे. दुसरीकडे आता काव्या वकिलाला फोन लावत असते की कुठला वकील मला लवकरात लवकर डिवोर्स देईल.
डिवोर्स मिळवून देईल. आणि इकडे मात्र लगेचच नंदिनी तिला सांगते की मला असं वाटतं तू तुझ्या या लग्नाला एक चान्स देवा. आणि हे ऐकून मात्र पुन्हा काव्याला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.